न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नेवासा तालुक्यातील सोनई येथे मातंग समाजातील तरुण संजय वैरागर याला जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी अमानुषपणे मारहाण करून डोळा पाय फ्रॅक्चर केला. त्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यासाठी बौद्ध, मातंग, ख्रिश्चन आणि चर्मकार समाजाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली.
अरे मागासवर्गीयांना न्याय, संजय वैरागरला न्याय.
ही निदर्शने रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यावेळी शहर police ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांना भाजपचे बंडकुमार शिंदे, अनुसूचित जाती मागासवर्गीय सेल भाजप तालुका अध्यक्ष विजय शेलार, ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपक कदम, चर्मकार महासंघाचे राज्य सचिव संतोष कांबळे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना भाजप नेते बंडू शिंदे म्हणाले की संजय वैरागर याला जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी अमानुषपणे मारहाण करून डोळ्यात चाकू खुपसला. ही घटना अत्यंत निंदनीय असून आरोपींवर कडक कारवाई झाली पाहिजे. अनुसूचित जाती मागासवर्गीय सेल भाजपा तालुकाध्यक्ष विजय शेलार यांनी सांगितले की संजय वैरागर याच्या मारेकऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये सडवले पाहिजे. अशाच कठोर कारवाईमुळे अत्याचारांना आळा बसेल. रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की गेल्या 10 वर्षांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात दलितांवर सातत्याने अत्याचार होत आहेत. त्यामुळे हा जिल्हा दलित अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करावा. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत, मात्र आरोपींना अटक करून कठोर कारवाई न केल्यास दलित संघटना उग्र आंदोलन छेडतील, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
भारतीय घटनेचे शिल्पकार राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, छत्रपती शाहू, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना अभिवादन करून आज या ठिकाणी सोनई येथे जी घटना घडली, संजय वैरागरला जे अमानुषपणे मारहाण केली, तर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले बौद्ध समाजातले, मातंग समाजातले, चर्मकार समाजातले, ख्रिश्चन समाजातले एक प्रतिनिधी या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेले आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे का गेली 5-10 वर्षामध्ये आपण बघितलं या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सातत्याने दलितांवरती अत्याचार होतात, खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल होतात. म्हणून हा जो अहिल्यानगर जिल्हा आहे तो दलित अत्याचारित म्हणून घोषित करावा अशी या ठिकाणी आमची प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे का संजय वैरागरला ज्या जातीय मानसिकतेतून मारलं तर जे गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला तातडीनं अटक केली पाहिजे, अशी या ठिकाणी आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे का वैरागर कुटुंबाला या ठिकाणी police संरक्षण देऊन त्याचा जो खर्च आहे दवाखान्याचा तो शासनाने केला पाहिजे, ही देखील आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही या ठिकाणी जे दलित बांधव आहे, जे मागासवर्गीय बांधव आहेत, हे शांततेच्या मार्गाने या ठिकाणी निवेदन घेऊन आलो आहोत. तर या ठिकाणी मी या निमित्तानं सर्व समाजाच्या वतीनं सरकारला इशारा देतो का त्या आरोपींना जर तुम्ही तात्काळ अटक केली नाही तर या जिल्ह्यामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा या ठिकाणी गंभीर इशारा देऊन या ठिकाणी थांबतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई या ठिकाणी संजय वैरागर हा एक दलित समाजातील व्यक्ती, याला अमानुषपणे तेथील जे जातीवादी आहे यांनी अमानुषपणे मारहाण केली आणि मारहाण अशा प्रकारे केली की त्याच्या डोळ्यामध्ये, उजव्या डोळ्यामध्ये चाकूचा वार केला. त्यानंतर त्याचा जो डावा पाय आहे हा डावा पाय पूर्ण निकामी करण्याच्या हेतूने त्याला त्या ठिकाणी मारण्यात आलं आणि त्यांना असं वाटलं की हा आता मेला मेला म्हणून फेकून दिलं. अशा प्रकारची अतिशय घाणेरड्या प्रकारे एखाद्यावर हल्ला करणं हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तो एक दलित आहे, तो जर एखाद्या चांगल्या उच्च जातीचा असता तर असं हे कृत्य कोणी केलं नसतं, परंतु एक तो गरीब दलित आहे आणि म्हणून हे त्याच्यावर ते कृत्य झालेलं आहे. अजूनही ते मारेकरी अटक झालेले नाही, त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आम्ही सर्व पक्षीय दलित बांधव या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही आज shrirampur शहर police स्टेशन PI आदरणीय नितीनजी देशमुख साहेब यांच्याकडे सुभाषदादा त्रिभुवन असेल, संतोष भाऊ कांबळे असेल, आमचे विजूभाऊ शेलार असेल, सुनील भाऊ मगर असेल, सर्व पक्षीय या ठिकाणी रावसाहेब आल्हाट आहे, शिवसेनेचे विशाल भाऊ शिरसाट आहे, गालपाडे आहे, सर्वांच्या वतीने आणि सर्व समाज बांधवाच्या वतीने, दलित समाज बांधवाच्या वतीने आम्ही आपणास निवेदन द्यायला आलेलो आहे. लवकरात लवकर त्यांना अटक करावी आणि जे पण योग्य शासन आहे ते त्यांना करावे.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले या थोर पुरुषांना मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपल्या shrirampur शहराचे PI Deshmukh साहेब या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांगितलं पाहिजे. रात्री सुभाषरावचा आमचा 10:30ला फोन झाला आणि फोन झाल्याच्या नंतर सर्व मागासवर्गीय दलित सर्व समाज बांधव उद्या सकाळी 11 वाजता आपल्या shrirampur शहर police स्टेशनला जायचंय. मग त्याच्यात चर्मकार आसन, ख्रिश्चन आसन, आदिवासी आसन, मातंग आसन, जय भीम आसन, सर्व दलित समाजाचे कार्यकर्ते 2-2 4-4 प्रत्येक कुटुंबातून या ठिकाणी साहेब आलेले आहेत. साहेब, कार्यकर्ते चुका होतात, चूक होत नाही अशातला काही भाग नाहीये. जर संजय वैरागरकडून जर चूक झाली असेल तर त्या ठिकाणी कायद्याच्या बाजू आपल्या समोर आहेत. तुम्ही त्या ठिकाणी police स्टेशनला गेलं पाहिजे. संजय वैरागरने काय केलेलं आहे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केला पाहिजे. पण त्या संजय वैरागरला इतका जबरदस्त मारहाण त्या ठिकाणी केलेली आहे, त्याचे हातपाय मोडलेले आहेत, त्याच्यावर चाकूने वार केलेले आहेत. ही अतिशय चुकीची पद्धत आहे. आणि म्हणून साहेब, ज्या मारेकऱ्यांनी जी ही घटना केलेली आहे, जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. तेव्हा तुम्हाला आमची या सर्व बहुजन समाजाच्या वतीने विनंती आहे, जे मारेकरी आहेत त्या मारेकऱ्याला सजा झाली पाहिजे.
यांच्यावर जो काही जातीय मानसिकतेतून हल्ला झालेला आहे, किरकोळ काही वादावादी असू शकते, किरकोळ मारामारी सगळे समजू शकतात, परंतु या देशामध्ये हजारो वर्षापासून जी मानसिकता आहे की दलित जो आहे तो दबलेला पिचलेला असला पाहिजे, तो वरती जाता कामा नाही, तो बरीबरीनं येता कामा नाही, तो पायरीने वागला पाहिजे, अशा प्रकारे जी उच्च मानसिकता आहे त्या मानसिकतेतून हा अत्याचार झालेला आहे. आणि त्यामुळं या अत्याचाराच्या बदल्यात ते जे कोणी आरोपी आहेत त्या आरोपींना पकडून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांना शिक्षा व्हावी. आणि ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता बदलण्यासाठी शासनानं तातडीनं पावले उचलली पाहिजे. नुसता सबका साथ सबका विकास म्हणून चालत नाही, तर तो तळागाळात दिसला पाहिजे. आज सर्व समाज हा हिंदू म्हणून तुमच्यासोबत असला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल आणि जर कार्यकर्त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं वागणूक देणार असाल तर हे चालणार नाही.
या निदर्शनात रिपाई शहराध्यक्ष विजय पवार, ख्रिश्चन समाजाचे नेते सुरेश ठुबे, बसपाचे सुनील मगर, विठ्ठल गालफाडे, आकाश शिंदे, रिपाईचे युवक शहराध्यक्ष विशाल सुरडकर, दीपक भांड, रावसाहेब अल्लाट, विशाल शिरसाट, बाबासाहेब पवार, बाबासाहेब भालेराव, आकाश गायकवाड, किरण भोसले, किशोर अभंग, आशिष मोरे, राजेंद्र बोरकर, प्रवीण वैरागर, गणेश शिंदे, किशोर फासगे, विजय उमाप, दीपक बरंजी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दलित मित्र बाबासाहेब शेलार यांनी केले, तर आभार अमोल कुमार मिसाळ यांनी मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.